ओके, नमस्कार मित्रांनो, अं, पुन्हा एकदा तुमचं Gavakadchi Shobha या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा ओकेजन थोडं वेगळं आहे. मी आणि माझी मम्मी आम्ही म्हटलं की आपण आहे ना थोडं लेट झालं ॲक्च्युली. आम्ही मला असं वाटत होतं की आम्ही थोडे भेंडी किंवा नाही का असं वेगवेगळ्या छोट्याशा फळबा म्हणजे पालेभाज्या वगैरे लावाव्या आणि तेच लावायचा आमचा प्रयत्न चालू आहे इथं. आणि आमच्याकडे दोन चार वाफे आम्ही ऑलरेडी आधी केलेले होते, तेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे की कसं आपण लावतोय. आता पाऊस पडलेला आहे, दोन चार दिवस झाले पाऊस पडतोय, पण तरी आम्हाला आता मागाशी मम्मीला माझ्या डोक्यात आलं की यार आपण अं, दोन चार फळभाज्या लावल्या तर आपलं खायला होत, फाले पालेभाजी जर लावल्या तर अं, आपल्याला ते पडलं काय तर ते आपल्याला खायला होते नाही का.
नाही,
मग आता हे बघा, असे मम्मीने ना अशा दोन चार वाफे आम्ही मागं केलेले होते, ते परत अं,
ते पाऊस पडल्यामुळे सगळं वल्ल झालंय.
हा
पहिले निब्बर झालं, आता ते चांगलं वल्ल झाल्यामुळे गवत निघतंय.
गवत निघते नाही तर आता निघलं नसतं ते.
आता हे गवत आता हे गवत काढते आणि याच्यामध्ये गवार, भेंडी, अं, मुळ्या मुळा, थोडस दोन चार भाज्या लावायच्यात.
हम्म. हा, आता जरा थोडासा असा प्लॅन आहे. काय होतं, आपल्या घरच्या भाज्या असल्या ना खायला तर दारातलं असलेलं थोडंसं भारी बी वाटतं. आणि मला सांगा ना, आपण भाजी वेळेस भाजीपाला घ्यायला जातो त्यावेळेस अं, आपण काय करतो की म्हणजे मंडईला असो बाजारात असो तिकडे गेल्यानंतर आहे ना तुम्ही चार पाच भाज्या पालेभाज्या घ्या, शंभर दीडशे रुपये तिथे जातात. आणि दरवेळेस गेलो ना ॲटलिस्ट पाच ते सहा भाज्या आणतो. पण त्या जर आपण आपल्या इथे लावल्या, फॉर एक्झाम्पल आता मम्मीने कोणते रोप आणले होते मम्मी तू?
रोप नाही, बी आहे, बी लावणार आहे मी आता.
हा, बी कोणते आणले? सॉरी, हा कोणते आणले होते?
अं, गवार आहे, भेंडी, आता अजून मुळा लावायचा आहे,
गवार, भेंडी, अं, मुळा लावायचा आता, म्हणजे मुळा अजून अजून काय काय मला वाटतं की,
पालक आहे, पालक लावायचे दोन तीन, अं, अजून दोडका आहे.
हा पालक, अजून अजून काय दोडका आहे ना, दोडका आहे, चवळी आहे. मग हे जे आयटम आहेत ना असे जे आपण घरी लावू शकतो तर ते आम्ही लावले. मग बघ तुला कोणालाच फोन आलाय, चालू म्हणजे तर अं, असे आम्ही जरा थोडेसे वेगळे आयटम्स लावा म्हणलं आणि तेच आता चालू आहे आमचं लावायचं. आता हे मम्मीने दोन तीन बेड क्रिएट केले, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, म्हणजे काय केले नाही म्हणजे आधी ऑलरेडी होतीच आहे. इथं बघा तुम्हाला दिसतंय हे इथपर्यंत तिथपर्यंत आणि हे इथे एक लावलेले असे चार पाच बेड हे ऑलरेडी मागच्या वेळेस आम्ही केलेले आहेत. पण आता याच्यातले आपण सगळे नाही वापरणार कारण आपले एवढे लागतच नाही. आता समजा तुम्हाला सांगतो, दोन दोन जरी भाज्या लावल्या ना आपण तरी घरचं आपल्याला अं, म्हणजे समजा तीन तीन झाडं दोन दोन झाड लावले तर भेंडी दोन दिवसाला परत तीन दिवसाला काढायला येते ज्यावेळेस त्याचा एक सीझन असतो. परत अं, मम्मी ग इकडे एक मिनिट, मी तुम्हाला मम्मीचं थोडं मत सांगतो. त्यांनी मागच्या वेळेस लावलेले आणि त्याच्यामुळे तिला माहिती आहे.
बी लावते.
हा थांब ना, हा तिकडे तुझा आवाज येत नाही तर मग ते आवाज तो काय सांगायचं त्याच्यात सांग ना. थांब, मी तुम्हाला दाखवतो सगळे. मग आमच्याकडे जे आम्ही आता हे आणलेलं आहे ना, काय म्हणतात बी, ते बी पण दाखवतो तुम्हाला. पण आता हे बेडला कसं माहिती आहे का, आता एक तर पाऊस पडलेला असल्यामुळे मला खांदता नाही येत, म्हणजे जास्त हे काय करता येणार नाही. कोरडे असतं नांगरतो आपण नाही का, थोडंसं एक पाऊस पडलेला असलं. पण आता माती कशी भिजलेली, बरेच दिवस झालेले आहेत, पण तरी आम्ही आता सीझन आहे नाही माहित नाही, पण लावतोय, आलंय डोक्यात म्हणून चाललंय ते.
नाही येत ते लावल्यावर.
आणि यायला येईल. मम्मीचा एक्सपिरियन्स आपण मम्मीला विचारू. मागच्याच मम्मी तू लावलं होतं तेव्हा पण.
हो आलं होतं. आता हे थोडी मेथी टाकणार आहे.
हम्म.
मेथी कधी पण येत असते टाकायला.
हा
हे थोडी मेथी आहे, हे मुळा मुळा लावायचं आहे आणि हे भेंडी आणि पालक आणि ह्याच्यामध्ये गवार आणि भोपळ्याची बिया आहेत, ह्या पण लावणार आहे.
हा हा
हे गवार, भेंडी.
दाखवा ना. हे काय बिया वगैरे हे ऑलरेडी म्हणजे मागच्या वर्षी माल दिसतोय.
हा हे घरचं बी आहे.
<laughs> घरचं बी आहे आमचं. आणि
यात आता वाफे तयार करायची, आता याला लावायसाठी.
वाफे करायचे आणि जास्त काय आपण खेळत नाही बसणार जास्त, म्हणजे आपण त्याच्यात थोडंसं थोडंसं जरी आपण बी बी टाकलं तरी आता पाऊस पडतोयच आहे, नायट्रोजनचं प्रमाण जास्त असतं आणि पोषक असतं, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे बघणाऱ्यांना.
आता यातलं गवत काढलं मी, वल्ल झाल्यामुळे मला गवत निघलं.
अरे याला तुम्ही हाऊस पण म्हणू शकता आणि थोडंसं असं म्हणू शकता की घरचं आपल्याला स्वतःसाठी आपल्याला घरचं खायला राहतं, कुठं जायची गरज नाही. आम्ही जसं तुम्हाला मगाशी म्हटलं, मागच्याच पण आम्ही बोललेलो आहे मी की आपल्या घराच्या मागं जर थोडीशी जागा असेल तर त्याच्यामध्ये जास्त असं आपल्याला खूप काही लावायची गरज नाही. तुम्ही घरी आपल्या घरी समजा मिनिमम चार ते सहा माणसं असतात, तर त्यांना आपल्याला पावशेर अर्धा किलो आपल्याला दोन तीन चार दिवसाच्या पिरियडमध्ये निघाल अशा हिशोबाने तुम्ही जरी झाडं लावले आणि कसे लावले दोन दिवसाच्या चार दिवसाच्या पिरियडमध्ये लावले तर ते तसे काढायला पण तसेच येतात. म्हणजे आज लावले दोन तीन दिवसांनी लावले नाही. आता हे बघा तुम्हाला बी दाखवतोय, वेगवेगळे बी येते.
दोडक्याची बिया
हे सगळ्या बिया मग मी एकदा एकदा सांग कोणत्या बिया येतं काय येतं सगळं सांग बरं एकदा.
हे सगळं सांगते. ही गवार आहे, ही चवळी आहे, ही एक चवळी आहे, वेगळ्या प्रकारची चवळी आहे ती.
हे काय
ही दोडका आहे.
बरं, हे बघा मित्रांनो दोडका,
आणि हे मिरचीचं बी आता बी टाकायचं, त्याच्यानंतर मिरच्या येतील.
हे मिरचीचं बी.
बी आलं का रोप आलं तर लावायचं मग.
अच्छा
हे शेपा, हे एक दुसरं एक भोपळा आहे.
बर, उडा ना हवा आली ई <laughs> थांब, हा बरं ठीक आहे, सांग काय नाही, सांग सांग.
हे. हा ना, सगळं.
हे काय
हे धने आहेत.
हे मेथीसाठी आपल्या कोथिंबीरसाठी.
हम्म, धने आणि हे ते दुसरं नाही का दुधी भोपळा असतो, ते दुधी भोपळा.
हां हा अच्छा ठीक आहे, दुधी भोपळा. आणि हे काय, हे बघा मित्रांनो, हे ग्रीन गोल्ड सीड म्हणून आहे, जे हा ज्याच्या मुळा आहे जो दहा दहा रुपयाला हे पाकिट मिळतं आपल्याला.
ह्याच्यात मेथी, मुळा आहे. ते भेटते दहा दहा रुपयाला भेटते.
दहा रुपयाचं पाकिट आहे, पण याच्यात मिनिमम किती भरपूर बी असते ना मग याच्यात, त्याचं काय भरपूर बी असतं तर आपण एवढे काय लावत नाही.
हम्म भरपूर.
तर हे मला वाटतं मम्मी मागच्या वेळेस आणलेलं आहे. तर
त्यातलं काही उरले हे लावणार आहे आता, ते पुढे तशीच राहील.
हा ही पुढे राहिलेली म्हणजे बराचसा माल ऑलरेडी होता आपल्याकडं, हे फोडण्याची गरज नाही आपल्याला. समजा हे एक आहे, भेंडी पण आहे.
भेंडी पण आहे लावायला.
आता हे ओकरा कोणते हे काय नाही, हे भेंडीचं आहे, दिसला का Shardul, export quality improved seed. हे आपण आपण चार पाच झाडं जरी लावली प्रत्येकी तरी मोर दॅन इनफ झाले ते आपलं खायला होऊन जातात. मग आता मम्मी करतीये,
शेत करायचंय त्यात मला ते मेथीची भाजी टाकायची.
हं
ते उगवल्यानंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे.
हं ठीक आहे, धर पॅक धर, हो पड पॅक धर, असं धर. मित्रांनो थोडंसं खाणतोय मी आता, हे तुम्हाला दाखवण्यासाठी खाणतोय, म्हणजे मी काय कंटिन्यू शेतात काम करत नाही, पण आपण शेतकरी माणसं आहेत, आपण थोडंफार शेतात काम केलं तर आपण नेचरच्या थोडं जवळ राहतो, थोडंसं समाधान लाभतं आपल्याला आणि त्याच्यामुळे आपण हे काम करत राहिलं पाहिजे. तर मी आता थोडंसं तुम्हाला इथे दाखवतो. हे शक्यतो मम्मीच करते घराच्या मागं तिच्या समाधानासाठी, तुम्ही बी असं करावं असं मला वाटतं. मी थोडं खाणतो आता. आणि विषय काय माहिती आहे का, याच्या आधी पण आम्ही मागच्या वर्षी केलेलं आहे, याच्या आधी मग आम्ही लसूण लावलेलं आहे, त्याचे व्हिडिओ पण आहेत, ते तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. परत मम्मीने कांदा पण लावलेला आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की एखादा शेतकरी कंटिन्यू करणारा जो आहे ना, त्याला वाटतं यार एवढं काय विशेष आहे, पण तसं नाही. एक प्रत्येक माणसाचं थोडं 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 जरी लावलं ना आपल्या घरी घरच्या पुरतं, छोट्या छोट्याशा जागेत, थोडी जागा जरी तुमच्याकडे अवेलेबल असेल तेवढ्यात करा, तुम्हाला एकदम असं मस्त समाधानकारक वाटेल. घरचं खायला राहतं, जास्त एफर्ट लावायचे नाही, दारात असल्यामुळे आपल्याला थोडं थोडं करायचं नाही का. आता हे मम्मीला मी आता थोडासा बेड करून देतो. ॲक्च्युली थोडंसं हार्ड जाते ते आम्हाला करायला, कारण
ते निघून
आपण चुकीच्या टायमाला लावतोय ते, पण खांदून थोडं याच्यात बी जरी टाकले तरी ते पुढं बऱ्यापैकी येतात. ठीक आहे, थक थक थकलेलं नाही मी, पण तरी बी मम्मी म्हटली मला करायचं, म्हणलं ठीक आहे तू कर. हां, आता आपण पूर्ण बेड करून घेऊयात आधी.
ते वाफा तयार करायचे ना पूर्ण. बरं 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 बरं.
तर आता हे बऱ्यापैकी मम्मीने बेड तयार केलेला आहे. आणि मम्मी तो सांग आपण किती बेड तयार करणार आहेत, एक की दोन?
दोन
दोन दोन बेड, ठीक आहे.
थोडे दहा बारा भेंडी झालं आणि दहा बारा गवार झालं, थोडेच लावणार.
हम्म बर, दोनच झाड लावायचे.
म्हणजे दोन वाफे नाही, दोन नाही, दहा बारा झाड लागते आमच्या एकट्या घराचं भात भागच केलं.
दहा बारा झाडं म्हणजे प्रत्येकाचे दोन दोन झाडं असं ना मग?
नाही, भेंडी दहा बारा, गवार दहा बारा.
अच्छा बरं. मित्रांनो मी तुम्हाला थोडंसं वेगळं सांगितलं मागशी, मला वाटतं कारण मागच्याच मम्मीने थोडीशी कमी लावली होती. तिचं म्हणणं असं आहे की या दोन बेडमध्ये मिळून टोटल बारा पंधरा झाडं लावायचे का बारा बारा? बोल बोल सांग.
हा होईल काहीतरी लावते ना, बी लावते ना, आपलं खायला भाजी होईल तयार. गवार भेंडी.
हा, पावसाच्या पाण्यामुळे झाले असेल, पावसाने झाले असेल. हा, आता हे वल्ल झालं आणि त्याच्यामुळे जरा थोडंसं सोपं गेलंय मला, तर मग म्हणलं लाव एक दोन झाडं.
काकू तुमची शूटिंग करतो.
<laughs>
त्याला काय होतंय, त्याला काय होतंय?
काय होतं मग आपण शेत- होय मग आपण शेतकरी माणसं आहे होय. <laughs> चालूच राहणार आहे आपले काम, चालूच राहते.
चालूच राहायचं आपलं काम.
हा.
मम्मी कशी नीट करते कशी नाही.
मम्मा
Gavakadchi Shobha channel चालू आहे माझं.
<laughs>
तुम्हाला माहित ना Gavakadchi Shobha channel?
हा.
मम्मी गेल्या काय उडून बघ बरं.
नाही नाही, हे नाही तिथं हेच ठेवलं नाही बेटी, तिथे काही ठेवलं काही.
नाही ना?
आता भेंडी लावायची.
हा तर मित्रांनो आता आपण भेंडी लावणार आहे आणि विळ्याने लावणार. मम्मी दाखवेल तुम्हाला आता पाच मिनिटात.
हे लयच रिकामं झालं झालं.
तर बघा मित्रांनो आता मम्मी ना छोटे एक दोन एक दोन बिया टाकणार आहे. नाही हळू टाके.
नाही अगं हे खरेदी करायचं तुला अशी रेष वाढायची.
बघा आता हे चार बिया आपण
ते चार बेट भेंडीचे.
टाळ्या वाजवे सगळे. मम्मीने भेंडी लावली. लय नाही दाबायची मम्मी,
नाही उगत होती तुला काही नाही.
झाक नाही तिथे भाग.
बस
ठीक आहे, एक लाईन झाली, आता दुसरी लाईन.
बस ना. नाही ना.
हम्म
चवळी लावायची तेवढं होतं ना.
हम्म थोडी लांब लांब लाव, अंतर घे.
नाही आता भेंडी तिकडे इथं चवळी लावायची, भेंडी इथपर्यंत येईल, इथून पुढे चवळी लावायची. चवळी जागा जास्त लागत असते, वेल वाढते चवळीची, चवळीची वेल खूप वाढत असते. दोन रांगा करायच्या फक्त चवळीच्या.
तीनच लावले तू मम्मी.
ह्या रांगेत तीन, नंतर ह्या रांगेत तीन, म्हणजे इतकी मोठी वाढती ना, इथपर्यंत वाढायला त्याला जागा लागते.
बघ अंतर घे मग बरोबर.
ते झाडं मोठे होते आणि वेल पंगरत असतात, लांबत असते वेल, वेल लांबायला जागाच लागते ना.
हो पाण्याचा निचरा नीट असेल ना किंवा पाण्याचं असं साठवण होत नसेल ना तर मला असं वाटतं ते काय अडचण येत नाही त्याला.
त्या चवळी वेगळ्या आहेत, त्या चवळी वेगळ्या आहेत, त्या चवळी वेगळ्या, ह्या चवळी वेगळ्या.
ह्या चवळी वेगळ्या आहेत का?
ह्या गावावर गावावर आहेत त्या शेडच्या.
लाव ना मग, हे थोडं वेगळं लाव, एक दोन लाव त्या कोणत्या काय असणार लाव.
पण ब- ब- दोन तीन लाव, म्हणजे कसं समजा भेंडी लावली, काही पालेभाजी लाव, पालक लाव,
नाही, आता ते दोन गावाचं झालं. हे दुसऱ्या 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 चवळीचे दोन ह्या पलीकडच्या वाफ्यामध्ये लावणार पालक.
पालक लाव. बरं.
हे खूप वाढतं ना, हे वेगळं लावायचं, ते वेगळं लावायचं. ते झालं आता इथं पुढचं अजून शेत तयार करायचंय मला.
ठीक आहे, आपला एक अर्धा वाफा तयार झालेला आहे मित्रांनो अशा पद्धतीने. आणि असे चार वाफे झाले का मी तुमच्याकडे येतो सगळ्या झाडं लावून झाल्यावर. आता हे अर्धा वाफा झालाय, अजून इकडचा अर्धा वाफा होईल आणि हा एक वाफा. एवढं सफिशियंट आहे. म्हणजे किती बघा ही जागा, मी मोजून दाखवतो. एक आणि एवढी दोन, एवढी जागा आहे बघा, फक्त कॅमेरा सुद्धा मावते. एवढ्या जागेमध्ये तुम्ही तुमचा घरचा अं, पालेभाज्या लावू शकता. त्यात पालक आली, मेथी आली, लागला तर मुळा पण लावू शकता, कोथिंबीर टाकू शकता थोडी. आता गवार आहे, आपण चवळी लावली. हे छोटे छोटे माल जे खाण्यापुरते, म्हणजे छोटा छोटा जो असा पालेभाज्यांचा जो प्रकार आहे ते जे भाज्यांचे, पालेभाज्यांचे, हे जर तुम्ही लावले तर विषयच येत नाही. आणि तीन चार महिन्यांनी तुम्हाला ते ॲटलिस्ट दहापैकी दोन झाडं जरी जगली तरी तुमचं काम होतंय. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला मी डायरेक्ट झाल्यानंतर बेड दाखवतो आणि आपण आजचा ब्लॉग इथेच थांबूयात. Bye bye.